कृष्ण हरी. सप्त्याच्या निमित्तानं चाललेला आहे एकंदर कार्यक्रमाचा अट्टास. माणसाची कुठलीही डिग्री मिळवता येईल, म्हणजे आधुनिक कुठलीही डिग्री मिळवता येईल, पण माणसाची डिग्री जर मिळवायची असेल तर केवळ अध्यात्म आणि केवळ अध्यात्म. सप्त्याच्या निमित्तानं हा चाललेला अट्टहास आणि अट्टहासाचं संपूर्ण दिग्दर्शन मी आपल्यापर्यंत हरिपाठ, संस्कृत मुलांचा हरिपाठ मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवा व लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आदिनाथ गुरु सकळ दयाचा ज्ञान गुरु केला गुरु सोहळा दैनी प्रसादे मूर्तीला कार ज्ञानदेवा ज्ञान माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन. एका एकपणे उभा त्याची शोभा शोभते. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन.
सर्व सुकृताचे फळ मिळाईना, सर्व सुकृताचे फळ मिळाईना,
मी राहीन. प्रेम मी देईन पांडुरंगे, प्रेम मी देईन पांडुरंगे, प्रेम मी देईन पांडुरंगे. जाईन गे माये दया पंढरपुरा, जाईन गे माये दया पंढरपुरा, जाईन गे माये दया पंढरपुरा, जाईन गे माये दया पंढरपुरा. बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाच्या भेटी, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाच्या भेटी, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाच्या भेटी, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलाच्या भेटी. आपुले संसारी करुणी ठेला, आपुले संसारी करुणी ठेला, आपुले संसारी करुणी ठेला, आपुले संसारी करुणी ठेला. जाईन गे माये दया पंढरपुरा, जाईन गे माये दया पंढरपुरा, जाईन गे माये दया पंढरपुरा. जाईन गे माये दया पंढरपुरा. माऊली ज्ञानदेव जय विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय विठ्ठल.
माता ऋषींनी तप झाल्या बघितलं तर म्हणली, माझी कुणी एवढी सेवा केली? तर ब- कोणी सेवा केली असेल म्हणून माता ऋषीने बघितलं तर लहान मुलगी आहे, बारा वर्षाची मुलगी येऊन माझी सेवा करते. मग म्हणजे तिला आशीर्वाद द्यावाच लागेल मला. म्हणून आशीर्वाद देण्यासाठी माता ऋषीच्या त्या दिवशी लग्न जमवून माझं मला काय फक्त वाटलं म्हणून मी संसार सोडून म्हणजे मी इकडे आलेले आहे. म्हणून आता काय तू काय कर म्हणले, आता तो माझी सेवा केलेली, संत सेवा.